आज आपल्या अकोल्यातल्या बाजारतळावरती येत्या शुक्रवारी एकोणीस तारखेला स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीनिमित्त व शेतकऱ्यांसाठी भव्य मेळावा या देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब येत आहेत. या निमित्ताने अकोले तालुक्याचे युवा नेते अमितजी भांगरे साहेब व अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या नियोजनाखाली अतिशय चांगल्या प्रकारची नियोजन या बाजारतळावरती होत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणावीसला ह्याच बाजारतळावरती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा भव्य असा मेळावा झाला होता. ह्या महाराष्ट्र राज्यातील प्रमुख तालुक्यांपैकी हा असा हा अकोले तालुका आहे का प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा तालुका आहे.
त्यांच्या आव्हानाला साथ देत दोन हजार एकोणावीस मध्ये प्रचंड मोठं असं परिवर्तन झालं. त्यानंतर पावणे पाच वर्षांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ह्या बाजारतळावर येत आहेत. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सर्व कार्यकर्ते या मायबाप जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना विनंती करत आहोत की येत्या एकोणावीस तारखेला प्रचंड संख्येने ह्या बाजारतळावरती पवार साहेबांच्या सभेसाठी सर्वांनी हजर राहावं अशी विनंती करतो. आणि
एकोणावीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे अकोले नगरीमध्ये येत आहेत. स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा बँकेचे डायरेक्टर आदरणीय अमितदादा भांगरे व अगस्ती सहकारी कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे यांच्या माध्यमातून एक शेतकरी मेळाव्याचं आयोजन या अकोले नगरीमध्ये केलेलं आहे. गेले पाच वर्षानंतर आज शरदचंद्रजी पवार साहेब अकोले नगरीमध्ये येत आहेत. जे देशावरती जे शेतकऱ्यावरती जे संकट आहे त्या अनुषंगाने जो शेतकरी मेळावा या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे अकोले नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आपण बघू शकतात की ज्या पद्धतीने जे व्यवस्था चालू आहे ते अतिशय उत्तम पद्धतीची व्यवस्था चालू आहे, जेणेकरून पावसाळ्याचे दिवस आहेत तर कुठल्या प्रकारचा त्रास येणाऱ्या जनतेला होऊ नये तर उत्कृष्ट पद्धतीचे नियोजन या ठिकाणी अकोले शहर असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पूर्ण तालुक्याचे पदाधिकारी असेल, शहरातले पदाधिकारी पदाधिकारी आहे, या सर्वांनी उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केलेलं आहे. पवार साहेब साधारणतः सकाळी दहा वाजता अकोले नगरीमध्ये येणार आहे. तर त्या पद्धतीने महात्मा फुले चौक ते बाजार तळापर्यंत आम्ही त्यांची भव्य दिव्य अशी एक रॅली काढलेली आहे. रॅली तशी कळसपासून सुरुवात होत आहे तर ती महात्मा फुले चौकापर्यंत त्यांची बाईक रॅलीवरनी स्वागत होणार आहे. त्यानंतर साहेबांना आम्ही एक ओपन जिप्सी मध्ये हे करून तर महात्मा फुले चौक ते बाजार तळापर्यंत त्यांचे भव्य दिव्य अशी आम्ही एक मिरवणूक काढत आहे. तर मी सर्व अकोलेच्या जनतेला किंवा शेतकऱ्यांना सगळ्यांना मी विनंती करत आहे की जो ऐतिहासिक जो आपली सभा होत आहे एकोणावीस तारखेला त्या प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी उप उपस्थित राहावे व या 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 याची सभेची शोभा वाढावी. तसेच या सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, बाळासाहेब थोरात असतील, या शिर्डी मतदारसंघाचे खासदार असतील, भाऊसाहेब वाकचौरे, हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. तर महाविकास आघाडीच्या तर्फे हा भव्य दिव्य असा एक शेतकरी मेळावा आयोजित केला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतोय.
एकोणावीस तारखेला आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आपले तालुक्याचे लाडके नेते माननीय स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त अकोले तालुक्यात येत आहेत.
तालुक्यामध्ये प्रथमच त्यांचं एवढं जंगी स्वागत होत आहे. सर्व म, ज्येष्ठ आणि अ, आमच्या युवक अ, कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही भरपूर तयारी केलेली आहे. तरी माझ्या तमाम अकोल्यातील अ, मायबाप जनतेला एक आवाहन करतो की सर्वांनी या शेतकरी मेळाव्यासाठी अ, प्रचंड संख्येने उपस्थित राहा. तसेच अ, युवकांना सुद्धा आम्ही अ, बाईक रॅलीसाठी आवाहन करतो की कळस ते अकोले एक भव्य दिव्य अशी रॅली आम्ही अ, स- आयोजित केलेली आहे. सर्वांनी त्या रॅलीला सुद्धा उपस्थित राहावे ही विनंती.
देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब एकोणीस तारखेला अकोले तालुक्यामध्ये पुन्हा एकदा येत आहेत. मागील चार वर्षापूर्वी पवार साहेब अ, तब्बल अ, चार वर्षानंतर अकोल्यात पुन्हा आले. त्यावेळेला आम्हाला हेलिपॅड सारवण्याचा तिथं योग आला होता. पवार साहेब अकोल्यात येत असल्याचा आनंद आम्हाला अ, होत आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी, अ, नागरिकांना विनंती करतो की पवार साहेबांना ऐकण्यासाठी, संबोधित करण्यासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने हजर व उपस्थित राहावी ही सगळ्यांना विनंती.
दोन दिवसानंतर आपण अकोल्यामध्ये स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त भव्य शेतकरी मेळावा आपण अ, हे केलेला आहे. इथे देशाचे नेते, ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. दोन हजार एकोणावीस ला आपण बघितलं की पवार साहेब येणार, त्याच्या व्हिडिओ अजून पण आमच्याकडे आहे, तुम्ही बघा. पवार साहेबांवर हा तालुका खूप सारं प्रेम करतो आणि असंच करत राहील असं आम्हाला वाटतं. मी शहरातील तसेच तालुक्यातील युवकांना एक आव्हान करतो की आपण बाईक रॅली काढलेली आहे. आपण साडेनऊ वाजता महात्मा फुले चौकात उपस्थित राहून आपल्याला कळस ते महात्मा फुले चौक अशी एक रॅली काढायची आहे, ज्या रॅलीमध्ये स्वतः पवार साहेब आपल्या बरोबर राहणार आहेत. त्यामुळे सर्व युवकांना मी विनंती करतो की आपण उपस्थित राहावं. तसेच बाकीची जे लोक आहेत तालुक्यातील किंवा शहरातील, यांनाही मी या माध्यमातून एक आव्हान करतो की मोठ्या संख्येने या अकोले शहरात जो बाजारतळात जो मेळावा आपण हे केलेला आहे, आयोजित केलेला आहे, त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहा.